शेतकरी मित्रांनो, आज आपण चोपड्याचे प्रख्यात व्यापारी उमेश दादा धनगर यांच्या दावणीला आलेलो मित्रांनो. आज त्यांच्याकडे पाहू शकता आपण चार ते पाच बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो आणि यांची खरेदी कुठली ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. उमेश दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठली खरेदी आज संपूर्ण?
तळोद्याची.
तळोद्याची खरेदी.
हो, नऊ बैल येतात चालू.
किती बैलजोड्या आपण आणलेले आहेत आज? नऊ बैल आणलेले आहेत. तर आजचा बाजार वगैरे कसा आहे?
बरं वाटतं.
बरा आहे का आजचा बाजार? आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
व्यवहार काय, ते बेनापाटीची रक्कम भेटली ती, बाकीचे आठ दिवस ना
बरोबर, म्हणजे आपल्याकडे ज्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात.
गॅरंटीची.
आपल्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण जोड्या गॅरंटीचे असल्यामुळे.
बरोबर.
बरोबर. तर सिंगल आहे का?
हा, सिंगल.
काय किमतीचा आहे?
एकाहत्तर हजार रुपये.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल मग
द्यायला करून टाकू पासष्टपर्यंत.
प्रत्येक जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होतील.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये फायनल कमी करणार आहेत आपण. तर दाताला कसं आहे हा सिंगल?
काम जुळलं आहे आता.
दाताला जोडलेला आहे. गॅरंटी कशी होती वाली?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बसेचे मालक असणार आहेत.
मला एक एकवीस यायचं.
या जोडीचे सांगायला एक लाख एकतीस हजार रुपये आणि द्यायला फायनल
करून टाकू एक पर्यंत.
एक पर्यंत होतील का? दाताला कसे दोघे?
आपलं जुळताच झालं.
दाताला जोडलेले ते. गॅरंटी कशी यांची वाली मग?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बसेचे मालक असणार आहेत.
हो, सर्व मला
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, जोड्या वगैरे सुंदर आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत ते. तर या जोडीचे एक्क्याण्णव हजार रुपये सांगायच्या किमतीत मित्रांनो त्या, आणि फायनल द्यायला मग पंच्याऐंशी पर्यंत होतील.
एक्क्याण्णव हजार रुपये त्यांचे. पंच्याऐंशी हजार.
दाताला काय सांगितलं आपण दोघांचे?
आता जुळता येईल.
दाताला जोडलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण जे जोडे आहेत त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असो, प्रॉपर दावा नसते मित्रांनो. जर बाजार असो किंवा नसो तरी तुम्ही मध्ये पण आले तरी आपल्याला जोडे या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. या जोडीचे
या जोडीचे एक पंचवीस.
सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये आणि द्यायला मग फायनल एक लाख पाच पर्यंत होईल.
एक पाचपर्यंत.
कितीपर्यंत मागितली गेली?
एक्क्याण्णवपर्यंत.
एक्क्याण्णव पर्यंत मागितली गेली. तर फायनल मग एक लाख पाच पर्यंत.
एक पाच.
दाताला काय सांगितलं आपण हे?
आता जुळताच आहे.
दाताला जोडलेले आहेत. गॅरंटी कशी मग दादा?
सर्व कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक आपण.
मला काय
बरोबर. ही जोडीचे
आपण सिंगल आहे, तो पण सिंगल.
सिंगल सिंगल आहे.
हो,
जर जोडी घेतली तर किती मग फायनल?
होऊन जातील पाच हजार रुपये.
आणि सिंगल सिंगल घेतली तर हा पस्तीस आणि तो बाजूचा तीस पर्यंत होतील.
वापस तयार रुपये. तीस हजार रुपये द्यायचे हजार रुपये.
याच्यात पण हजार एक रुपये कमी करणार तुम्ही. फक्त शेतकरी समोर यायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे फक्त.
व्यवहार पाहिजे.
यांची गॅरंटी कशी दोघांची मग?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी मंडप वगैरे काढलेला आहे. म्हणजे जो शेतकरी आल्यानंतर व्यवहार होतो त्यांना ऊन वगैरे लागायला नाही पाहिजे आणि त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी बैलजोड्या यांनी वगैरे बांधलेले आहेत.
बोलला मी एक तारीख
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असल्या जोडे त्यांनी बाजारात आणलेले आहेत. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जोड्या पाहू शकतात, सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
उमेश अंकुश सोनवणे. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस छप्पन झिरो पाच.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपला त्यांनी नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. बाजार असो किंवा नसो तरी आपली दावा नसते. कधी पण आलं शेतकरी मध्ये पण आलं तरी जोड्या भेटणार आहेत.
तरी बैल भेट.
बरोबर.
हो,
आपण ज्या किमती सांगितल्या त्या फक्त सांगायच्या किमती असतात. शेतकऱ्यांनी समोर यायला पाहिजे, शंभर टक्का व्यवहार होणार आहे.
व्यवहार होईल.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, आज सिंगल आहे, बाकी यांनी जोड्या वगैरे आणलेल्या आहेत. बदला वगैरे पण करता का आपण?
सर्व करतो आपण बदला
बदल्यामध्ये पण करता. बरोबर. मित्रांनो, बदला वगैरे पण होतो. तुमच्याकडे जर जोडी असेल तुम्ही बदलाही करू शकता त्या ठिकाणी.
छान व्यवहार आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.